नमस्कार, सगळ्यांना विनंती आहे, ही माहिती लक्षपूर्वक ऐका, सर्वांना शेअर देखील करा. महाराष्ट्रामध्ये पुन्हा डिसेंबर अखेर वातावरणामध्ये मोठा बदल होणार आहे. आपण जे मागील काळामध्ये, मागील आठवड्यामध्ये तसेच मागच्या लाईव्हमध्ये ज्या लो प्रेशरबद्दल आपण उल्लेख केला होता, ते लो प्रेशर मोठ्या संख्येने बंगालच्या उपसागरामध्ये तीव्रतेने वाढ करताना आपण पाहतो आहे. पॅसिफिक महासागरामध्ये होत असलेले सातत्याने बदल, हे बदल घडवून येण्यामध्ये पॅसिफिक महासागरातलं लो प्रेशर, हाय प्रेशरची जी संख्या आहे, ऑस्ट्रेलियाजवळ झालेलं लो प्रेशर याच्या एका पाठोपाठ एक दक्षिण भारतामध्ये पाऊस सक्रिय करत आहे. मागील काळामध्ये जो फेंगल नावाचा सायक्लॉन जे झालं होतं, तशा प्रकारे पुन्हा महाराष्ट्रामध्ये 18 डिसेंबरपासून सक्रिय होत आहे. दक्षिण सोलापूर परिसर, लातूर परिसर, नांदेडमध्ये 18 तारखेपासून मोठे बदल होतील. थंडीची ही तीव्रता हळूहळू 17 डिसेंबरपासून दक्षिण भारत, दक्षिण महाराष्ट्र, पूर्व विदर्भ या भागांमध्ये कमी होणार आहे. तरीही सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचायचा आहे. तर आता वळूयात मेन टॉपिककडे. पावसाचे संकेत, पावसाची भीती ही मराठवाडा, विदर्भ, दक्षिण महाराष्ट्राला निश्चित स्वरूपामध्ये आज मी ह्या शॉर्टकट व्हिडिओमध्ये डिक्लेअर करतोय. पण याचे परिणाम अद्यापही गारपीट स्वरूपामध्ये आपल्यापर्यंत त्याचे डिटेल्स म्हणजेच मॉडेलनुसार परीक्षण केलं असता याच्या माहितीमध्ये अजूनही अडथळे आहेत, त्यामुळे अजूनही याला 24 तास लागतील. म्हणजे आज संध्याकाळच्या लाईव्हमध्ये याचा संपूर्ण आपण उल्लेख करूयात. तर हा उल्लेख आपण इंस्टाग्राम, फेसबुक आणि तसेच ट्विटरवरती करणार आहोत. शॉर्टकट असलेल्या THFS वेदरमध्ये सुद्धा याचा उल्लेख केला जाईल, त्यामुळे निश्चिंत राहा. तर आता 22 डिसेंबरपासून राज्यामध्ये हलक्या सरींना सुरुवात होईल. 25 डिसेंबरपर्यंत हा पाऊस चांगल्या पद्धतीनं सक्रिय होईल. याचा जोर कितपर्यंत असणार आहे, मध्यम स्वरूपाचा की जोरदार असेल, याबद्दलही आपण आजच्या लाईव्हमध्ये बोलणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ सगळ्यांपर्यंत पोहोचवा. 18पासून ते 26 डिसेंबरपर्यंत भागामध्ये एक आठवडाभर वातावरण हे खराब असणार आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना हा मोठा सल्ला देखील असणार आहे. तुम्ही बंगालच्या उपसागरात पाहत असलेल्या ॲनिमेशनच्या थ्रू हा लो प्रेशर देखील सक्रिय होणार आहे. हे लो प्रेशर महाराष्ट्राकडे येण्यासाठी तसेच तेलंगणा, तमिळनाडूमध्ये अधिक प्रभाव दाखवत आहे, त्यामुळे याचे महाराष्ट्रावरती परिणाम निश्चित स्वरूपात होणार आहे. त्यामुळे कांदा उत्पादक, इतरही पालेभाज्या उत्पादक, तूर उत्पादक, गहू उत्पादकांना हा इशारा असणार आहे. तसेही या काळामध्ये धुळीचं प्रमाण अधिक असल्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी याचा अंदाज देखील सर्व मित्रांना शेअर देखील करायचा आहे. आपले काही प्रश्न असतील, आपल्या काही प्रमुख कमेंट्स असतील, ह्याच व्हिडिओच्या खाली करा, म्हणजे जेणेकरून लाईव्हमध्ये आपण ह्या व्हिडिओखाली येणाऱ्या कमेंट्स आपण घेणार आहोत. ज्या भागांमधनं, ज्या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक कमेंट जास्त येतील त्यांचंही आपण या व्हिडिओमध्ये उल्लेख केला जाईल. सर्वांनी हा माहितीचा जो व्हिडिओ आपण दिला आहे हा सर्वांना पाठवायचा आहे. थंडीमध्ये आता 17 तारखेपासून हळूहळू जी वाढलेली वाढ होती हे आणखीन वाढणार आहे. ही वाढ जास्तीत जास्त दिनांक 15 तारखेपासून ते 16 तारखेपर्यंत अतितीव्र होईल. त्यामुळे महाराष्ट्राकडे वातावरणाचा जो कल आहे तो अधिक स्वरूपामध्ये पाहायला मिळतो आहे. ॲनिमेशनच्या थ्रू तुम्हाला जो व्हिडिओ फुटेज दिले आहे तशाच पद्धतीने हे वातावरण सक्रिय होणार आहे. पण यावेळी कर्नाटक घेत, दक्षिण भारत घेत तो महाराष्ट्रात निश्चित स्वरूपामध्ये दाखल होणार आहे. त्यामुळे आजच्या लाईव्हमध्ये आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने हजेरी लावायची आणि हा देखील व्हिडिओ शेअर करायचा आहे. पाऊस पुन्हा येतोय डिसेंबर अखेर.